पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पैसे डबल करण्यासाठी वीस लाख रुपये दिले, हे पैसे घेऊन भोंदूबाबा फरार झाला. एका मध्यस्थी मित्राने पैसे डबल करून देणारा एक बाबा असल्याचे सांगून आपल्या घरी तो येणार आहे. डबल पैशांच्या लालसेपोटी मित्र वीस लाखांची रक्कम घेऊन मित्राच्या घरी पोहोचला. भोंदूबाबाने तंत्र-मंत्र विद्येचा सुरुवात केली. या मंत्राच्या उच्चाराने पैसे घेऊन येणारा मित्र गुंग होताच बाबाच्या सोबत आलेल्या व्यक्तीने वीस लाखांची रक्कम घेऊन पोबारा केला. काही क्षणात पैसे मिळतील असे सांगून बाबाही तिथून पळाला. मात्र उशीर झाल्यानंतर पैसे न आल्याने संशय आल्याने बाहेर जाऊन पाहिले. यावेळी बाबा फरार झाल्याचे निदर्शनास आले. या प्रकरणी बेलापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केल्यानंतर पोलिसांनी तांत्रिक मदतीच्या आधारे बाबा आणि त्याच्या साथीदाराला ताब्यात घेतले. त्यांच्याकडून एकोणीस लाखांची रक्कम हस्तगत करण्यात आली. दोघांवर गुन्हा करून त्यांना अटक करण्यात आली आहे. त्यांनी आणखी कुणाला फसवले आहे का याचा तपास पोलीस करत आहेत.
सी बी डी पोलीस स्टेशनमध्ये बावीस जुलै रोजीची घटना आहे. याच्यामध्ये फिर्यादी जे आहेत या फिर्यादींना एका व्यक्तीने तंत्रविद्येच्या साहाय्याने मी तुमचे पैसे डबल करून देतो असं सांगून त्यांच्या फिर्यादी यांनी एका मध्यस्थीच्या घरी ही तंत्रविद्येची पूजा त्या आरोपींनी ठेवली होती. या पूजेमध्ये वीस लाख रुपये त्यास ठेवण्यास सांगितले आणि तंत्रविद्येच्या पूजा अर्चेमध्ये फिर्यादीला व्यस्त करून तिथून ते वीस लाख रुपये घेऊन तो आरोपी व्यक्ती पळून गेला होता. अशी तक्रार आपल्याकडे प्राप्त झाल्यानंतर आपण तीनशे नऊ ऑब्लिक पंचवीस हा फसवणूक व जादूटोणा अधिनियम दोन हजार तेरा अन्वये गुन्हा दाखल केला होता आणि या अंतर्गत सर्व चौकशी करता टेक्निकल ॲनालिसिस करून आपण याच्यामधले दोन आरोपी निष्पन्न केलेले आहेत. त्याच्यामध्ये पहिलं नाव आहे सचिन भरत शर्मा उर्फ प्रेम सिंग आणि दुसरं आहे जयदीप दिनेश पामेचा. दोघेही राहणार पनवेल येथील असून या दोघांनाही आपण अरेस्ट केलेली आहे आणि हे जे वीस लाख रुपये आहेत हे वीस लाख रुपये देखील त्यांच्याकडून वीस लाख रुपयापैकी एकोणीस लाख रुपये आपण त्यांच्याकडून रिकव्हर केलेले आहे. फिर्यादी व भोंदूबाबा यांची ओळख ही त्या मध्यस्थी मित्राकडून झाली होती. गेले पाच सहा महिन्यापासून हे दोघं एकमेकांना ओळखत होते. ॲनालिसिसमध्ये बऱ्याच गोष्टी असतात, मोबाईलचे लोकेशन असतील, सी डी आर असेल किंवा इतर गोष्टी असतील. ते ज्याच्या घरी ही पूजा झाली होती ज्याच्या घरी ही पूजा झाली होती सुरुवातीला आपण त्यांना संशयित म्हणून आणलं होतं. नंतर खरी घटना आपल्यासमोर आणल्यानंतर ज्यांनी ॲक्च्युली हा जादूटोणा केला व जो पैसे घेऊन फरार झाला, हे असे दोन लोक आपण त्याच्यामध्ये निष्पन्न केलेले आहेत.
दुसऱ्याचं काय रेट दुसरा आरोपी जो आहे.
दुसरा जो आहे तो तो ते वीस लाख रुपये बाहेर ज्यावेळेस घेऊन पडला घरातून तर ती गाडी जी चालवत होता तो दुसरा आरोपी चालवत.
तर असे प्रकार पुन्हा
ते मी एकच सांगेल की या बाबतीत नेहमी आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून शिक्षण दिलं जातं, तुम्हाला अवेअरनेस निर्माण केला जातो आणि आपल्या सरकारने याच्यासाठी कायदा देखील आणलेला आहे, महाराष्ट्र नरबळी व जादूटोणा प्रतिबंधक अधिनियम दोन हजार तेरा. त्याच्यामुळे विनाकष्ट पैसे डबल होणे किंवा कमी काळामध्ये पैसे डबल होणे अशा गोष्टी प्रॅक्टिकली शक्य नसतात. त्याच्यामुळे अशा कुठल्याही प्रकारच्या अफवांवर कुणी तुम्हाला या गोष्टी जर सांगत असेल की मी महिन्यामध्ये पैसे डबल करून देतो, दोन महिन्यात कुठल्याही पद्धतीने देत असेल तर ते अशक्य असतं. त्याच्यामुळे अशा गोष्टींवर विश्वास ठेवू नये आणि असं जर तुम्हाला कोणी सांगत असेल तर तात्काळ आपण पोलीस ठाण्यामध्ये येऊन तक्रार द्यावी.
महाराष्ट्र
तपास केला असता हे जे दोन्ही आरोपी आहेत त्यातला एक आरोपी आहे तो लेबर कॉन्ट्रॅक्टर आहे आणि दुसरा आरोपी एका शोरूममध्ये काम करतो. यांची कुठलीही हिस्ट्री आपल्याला मिळून आलेली नाही. हे काम त्यांनी पहिल्यांदाच केलेलं आहे.
सर, रक्कम किती होती?
लाख रुपये रक्कम होती, त्यातली आपण एकोणीस लाख रुपये त्याच्याकडून रिकव्हर केलेले आहे.
ते फिर्यादी काय करायचे?
अ, माझ्या लक्षात नाही आता, मी परत सांगतो.
ऐसा कुछ रहेगा ना कि क्या?
अभी देखो दोही दिवस झालेले आहेत, अजून तपास चालू आहे, आरोपी आपल्या कस्टडीमध्ये आहे,
नहीं तो कपूर ने बताया क्या कि उनको क्यों लगा कि ये ऐसा पैसा
त्यांना विश्वास म्हणजे
देखील चौकशी चालू आहे, ते थोड्या वेळाने.
because एडवोकेट ना, इसमें से एक तो एडवोकेट है।
हां, फिर्यादी, येस,
हाँ.
वकील आहेत.
सर्व चौकशी चालू आहे, परंतु शक्यतो पैसे असे मिळाल्यानंतर ते पळून जाण्याच्याच तयारीत असतात. यांचं मूळ गाव आपण बघितलं तर एकाचं उत्तर प्रदेश आहे आणि दुसऱ्याचं राजस्थान आहे.
तर ह्यांची ओळख जेव्हा झाली तेव्हा हा
एक प्रेमसिंग महाराज म्हणूनच त्यांनी स्वतःची ओळख सांगितली होती, परंतु ज्याचं नाव सचिन शर्मा आहे त्यांनी प्रेमसिंग महाराज म्हणूनच ओळख सांगितली.
तशा प्रकारेच तो वेशभूषा असायचा.
बरोबर बरोबर,
पण हाच होता का तो लेबर कॉन्ट्रॅक्टर?
येस, तोच आहे.
त्यांची ओळख सर कुठे झाली?
एक त्यांचा मध्य बदलापूर मधला मध्यस्थी मित्र आहे, त्यांनी यांची ओळख करून दिली होती आणि त्यांची मग पनवेलमध्ये किंवा इतर ठिकाणी देखील याआधी भेटी झालेल्या आहेत. पाच सहा महिन्यापासून ते बोलत आणि भेटत होते.
आणि जो
तीच खर्च केलेली आहे.
त्या फ्लॅटमध्ये अशा प्रकारची कोणत्या घटना याच्या अगोदर झालेल्या आहे का किंवा असा फ्लॅट रेंटवर देण्यात ह्याच्यावरून नाही विचारला लोकांकडून, म्हणजे फ्लॅट मालकाचा याच्यामुळे याच्यामध्ये इंटरेस्ट
नाही नाही, याच्या आधी अशी कुठलीही घटना त्या ठिकाणी झालेली नाही. नाही नाही, तशी कुठलीही घटना आपल्या
म्हणजे वेकंट फ्लॅट त्यांनी घेतलेलं का?
इन्व्हॉल्वमेंट काय नाही.
रिकामा फ्लॅट त्यांनी घेतलेला?
नाही नाही, त्या ठिकाणी ऑलरेडी एक व्यक्ती.